बळवंत वानखडेचं काय राहील?
बळवंत वानखडेला तिकीट मिळाली हे बरोबर आहे तुमचं पंजाला, परंतु त्यांना ओळखलं तर पाहिजे ना. ओळख, माणसाची ओळख ही महत्वाची असते. राणा जशी आहे की जेव्हा होळी होती तेव्हा गरीबाईच्या घरी चिखलदरा धायणीमध्ये जाऊ जाऊ बसल्या. हे माणसं जेव्हा होळी होती तर आपल्या घरी पुरणाच्या पोळ्या शकत बसले.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज संपूर्ण वर्धा लोकसभा आणि अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी नरेंद्रजी मोदी आज वर्धा जिल्ह्यातील तळेगाव शामजीपंत या ठिकाणी येणार आहे. येणार असल्यास या ठिकाणी संपूर्णपणे लाखोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी येथे उपस्थित दर्शवलेली आहे. आणि आपण बघू शकतो का या ठिकाणी संपूर्णपणे पोलिसांचा एक चोख बंदोबस्तसुद्धा लागलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यावर, प्रत्येक गाड्यावर करडी अशी नजरसुद्धा आहे पोलिसांची आणि प्रत्येक ठिकाणी. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी हे जे संपूर्ण जनता आहे हे पूर्णपणे नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र मोदी यांच्या संपूर्ण सभेकरता या ठिकाणी दाखलसुद्धा झालेले आहे आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्तसुद्धा आहे. आपण बघू शकतो पोलीस सर्व या ठिकाणी दाखल होऊन या ठिकाणी भरपूर भरपूर असा बंदोबस्त लागलेला आहे आणि संपूर्ण असा बंदोबस्त लागले असता आणि आता नरेंद्रजी मोदी यांचे आगमनसुद्धा झालेले आहे आणि त्यामुळं आता संपूर्ण जनसमुदाय सध्या वर्धा जिल्ह्यातील तळेगाव शामजीपंत या ठिकाणी उलटलेला आहे आणि विधानसुद्धा करणार आहे. काका, काय सांगाल, कुठून आले, काय म्हणते?
खडकी वर्धा.
काय म्हणते हवा नरेंद्र मोदीची?
हा, बरीच आहे.
बरी आहे.
हो.
इकडे अमर काळे जिल्ह्यातून आणि वर्धा लोकसभेमधून, अमरावतीमधून नवनीत राणा आणि बळवंत वानखडे.
अमर काळे दोघांची चांगली आहे. नाही. अमरावतीत मला काही माहीत नाही आहे.
माहीत, तुम्ही वर्धा लोकसभेतले आहे?
वर्धा लोकसभेत.
चला ठीक आहे दादा, धन्यवाद. पहा सभा पहा तुम्ही. आणि पुन्हा आपल्यासोबत काही युवा वर्ग जुळलेला आहे. दादा, काय सांगशील, काय म्हणशील, कुठून आला?
मी अमरावती.
अमरावतीहून. काय म्हणते, नवनीत राणा की बळवंत वानखडे?
नवनीत राणा.
नवनीत राणा. आज सभा आहे, बरोबर आहे ना? नक्कीच यांचं सुद्धा एक कल नवनीत राणाकडे गेला आहे. आपण यामध्ये सुद्धा पाहता असता या ठिकाणी नरेंद्र मोदी सभा आहे. या ठिकाणी संपूर्ण संपूर्ण भाजपचे कार्यकर्ते तसेच इतर नागरिकसुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि या ठिकाणी असा पोलिसांचा तगडा बंदोबस्त आणि या ठिकाणी आपण बघू शकतो, गर्दी बघू शकतो आपण. या ठिकाणी भरपूर असे नागरिक या ठिकाणी दाखल होऊन या सुरू होत असताना या ठिकाणी संपूर्ण तळेगाव शामजीपंत या ठिकाणी एक रेकॉर्ड ब्रेक नागरिक या ठिकाणी सुद्धा प्रथमच आलेले दिसत आहे. या तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत. नमस्कार, कुठून आले?
चांदूर बाजार.
काय म्हणते चांदूर बाजारमध्ये?
व्यवस्थित आहे, कमळ.
कमळ.
हा.
तुम्ही कुठून आले? कुठून आले? काय म्हणते मोदीची हवा?
हवा काय बा ते वावटे आहे ते.
वावटी आहे. चला, मोदीची हवा म्हणजे वावटी आहे म्हणजे. धन्यवाद दादा. काय सांगा दादा?
मोदीजी, मोदी.
मोदीजी आहे ना?
मोदी, मोदी.
नक्कीच जनतेचा कल अबकी बार 400 पार हा जो नारा आहे याकडे जास्त वळलेला आहे, हे सुद्धा आपल्याला दिसत आहे. पुन्हा आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहे. काय म्हणते दादा? कहो दिलसे नवनीत राणा फिरसे अमरावती.
अमरावती, अमरावती.
काय म्हणते अमरावती नवनीत राणाची हवा?
अरे चांगलं आहे, नवीन राणा चांगला.
चांगलं चांगलं वातावरण आहे.
हा, चांगलं वातावरण.
नेमकं काय?
नेमकं काय, मोदी येणार आहे आमच्या इकडे. कमळ.
मोदी येणार आहे.
कमळ.
कमळ फुलणार आहे.
कमळ फुलणार.
नक्कीच यांचं म्हणणं आहे का मोदी येणार आहे, कमळ फुलणार फुलणार आहे. आणि पुन्हा आपल्यासोबत एका युवा वर्ग जुळलेला आहे. काय म्हणते, कुठून आला?
आम्ही आष्टीवरून, आष्टी शहीद.
काय म्हणते आष्टीचं वातावरण?
आष्टीचं वातावरण फुल टाईट आहे. मोदी हा.
फुल टाईट म्हणजे काय? मोदी.
अबकी बार 400 पार.
अबकी बार 400 पार.
बिलकुल.
नक्कीच ह्या नाऱ्यावर ह्या नाऱ्यावर यांचा युवा वर्गाचा सुद्धा विश्वास दिसत आहे आपल्याला आणि युवा वर्ग म्हणता अबकी बार 400 पार या सुद्धा.
हा, नक्कीच.
पुन्हा काही काय म्हणतात तुमचं वाटते बोलून, काय म्हणता?
चांदूर बाजारला असतो.
चांदूर बाजारला.
100% BJP आली.
100% BJP.
आली.
अबकी बार 400 पार.
400 पार, मोदी सरकार.
यांचा पण नारा एक अबकी बार. ताई, कुठून आल्या?
आम्ही दुर्गवाडा.
दुर्गवाड. काय म्हणते वातावरण दुर्गवाड्याचं?
चांगला आहे.
कोणाची हवा आहे?
हा?
कोणाची हवा आहे?
मोदीजीची.
मोदीची हवा आहे. काय म्हणताय, कोणाची हवा आहे?
मोदीजी.
कोणाची हवा आहे?
मोदीजींची.
नक्कीच आज सभाच मोदीजी जी आहे तर मोदीची हवा राहणारच आहे, हे पण बरोबर आहे. चला ठीक आहे ताई, या मग. अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्णपणे एक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची एक सभा आहे आणि या सभेकरता लाखोच्या वर जनसागर या ठिकाणी उलटलेला आहे आणि उलटला असताना या ठिकाणी असा पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा आहे.
साठी आणि बोला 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 बोला. जय श्री राम. जो मोदी को लाए हम राम को लाएंगे. जय श्री राम, जय जय.
मोदी आहे तर देश आहे, मोदी आहे तर भारत देश आहे. सर्व जाती पाती धर्म पंथ पक्ष दूर करून सर्वांना योजना देत आहे मोदी. मोदी आमचा मायबाप आहे. लोक फालतूचे बोलतात हे खुटीगार खुटीपडवाले, काही कारण नाही आहे. मोदीला बायको नाही आहे, लेकरं नाही आहे, कुछ नहीं है, बंगला नहीं, कुछ नहीं है. कोई भी राम है हमारा. हमारा मोदी आएगा, बार बार आएगा, एक बार नहीं आएगा, आएगा रे वो आएगा.
जय श्री राम.
अरे वो पप्पू के जैसा नहीं है मोदी. पप्पू पप्पू ही रहेगा, मोदी मोदी है. हर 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 हर. पप्पू ने किया क्या 70 साल, ये बता मेरे को, क्या किया मैं पप्पू ने? ये राहुल गांधी के बच्चे ने कुछ नहीं किया, ये राहुल गांधी के बच्चे ने कुछ नहीं किया. ये किया है तो मोदी ने किया. ये छाती खोल के बोलता है अमरावती जिले का कार्यकर्ता.
जय श्री राम. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. जय श्री राम.
बलवंत वानखडे आहेत, पण फाईट मध्ये कोणीच नाही आहे.
दिनेश बूम पण आहे ना?
नाही, दिनेश बूब पण आहे. दिनेश बूब फक्त तो जेव्हापासून उभा आहे तेव्हापासून तो सांगून राहिला, आम्ही पाडण्यासाठी उभा आहोत. मग जो माणूस स्वतः पाडण्यासाठी उभा असं आहे,
जय जय श्रीराम.
जनतेला माहित आहे की हा पाडण्यासाठी उभा आहे. मग मोदीसाठी जे लोक मत द्यायला तयार आहे मग ते
ताई, आपण काय सांगा? ताईसाठी तुम्ही आलेला इथे प्रचाराचं काय सांगाल?
सिर्फ अमरावती में एक ही उम्मीदवार है जो खरा उम्मीदवार है, वो सिर्फ नवनीत कौर राणा है. नवनीत कौर राणा एक नंबर पर है और बहुत अधिक वोटों से चुनकर आएगी.
जय जय श्रीराम.
नवनीत भाभी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवनीत भाभी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकंदरीत पाहता अमरावतीचा कल सध्या या सभेमध्ये नवनीत राणांचा सुद्धा दिसत आहे. दुसरीकडे बळवंत वानखडे आणि दिनेश बूम यांना फक्त हे पाडण्यासाठी यासाठी उभे राहिले असे येथील मतदारांचे म्हणणे आहे.
नवनीत राणा को वोट दो, बाकी सभी को वोट दो. नवनीत राणा को वोट दो, बाकी सभी को वोट दो.
एक बार मोदी सरकार.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
अमरावती में
नवनीत राणा सारख्या रणरागिणीला संसदेवर पाठवणं हे आजची काळाची गरज आहे.
जिच्या हाती
कोणत्याही बुजगावना नेऊन बसवू नका.
अब की बार 400 पार, अब की बार 400 पार. नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
रामदासजी तडस, तुम आगे बढ़ो. रामदासजी तडस, तुम आगे बढ़ो. जय
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जो बायडन मोदीले सलाम मारते त्याचा माणूस आहे का हो जगात? एक नंबर आहे. पर्सेंटेज किती आहे माहित आहे? 80% मोदीले आहे, तर इले किती आहे? 59%. कोण घ्या.
चांदूर रेल्वेवरून.
कोणाचे एकूण नवनीत राणा का तर रामदास तडस?
रामदास तडस आणि नवनीत राणा दोन्हीकडून.
कशी राहील रामदास तडसची हवा वर्धा लोकसभेत?
आता नरेंद्र मोदीजींची आज सभा झाली आणि या सभेवरून वर्धा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा जो प्रचाराचा झंझावात आहे तो पुन्हा वाढेल आणि मतदारांमध्ये नवचैतन्य निर्माण होईल.
आणि रामदासजी तडस हे प्रचंड बहुमताने निवडून येईल, याच्यात काही शंका नाही.
नक्कीच. तसेच आपल्यासोबत काही अजून पुन्हा आले, नेमकं काय सांगाल?
आज जी मोदी साहेबांनी जो आदेश दिला सर्व कार्यकर्त्यांना, त्याच्या अनुषंगाने सर्व कार्यकर्ते कामाला लागल आणि प्रचंड बहुमतांनी दोन्ही सीटा निघल अशी आम्ही सर्व कार्यकर्ते आशा बाळगतो.
एकीकडे वर्धा लोकसभेमध्ये अमर काळे आहे, दुसरीकडे रामदास तडस आहे. कसं राहील चित्र यावर्षी? टफ फाईट आहे असे जनता बोलता, काय सांगाल?
जनतेचाही बरोबर आहे, कारण की कसं आहे, 10 वर्ष झाल्यानंतर कोणत्या पक्षाला थोडंसं लोकांचा म्हणजे काही प्रमाणात तरी विरोध होणं चालू होतो, परंतु ते सर्व जुगारून चांगल्या प्रकारे आमच्या सीटा निवडून येईल असे आम्हाला सर्वांना वाटते.
नक्कीच. कहो दिल से नवनीत राणा फिर से हे लावलं आहे तुम्ही, याच्यावर लिहिलेलं आहे, काय सांगाल?
आमचं अवभाग्य आहे की अमरावती जिल्ह्यासाठी सर्वात प्रथम आम्हाला सर्वांना कमळ हे चिन्ह मिळालं. याआधी आपले जे खासदार झाले हे कमळावर लढलेले नाही आहे आणि आमचं अमरावतीकरांचं सर्वात भाग्य समजतो की आम्हाला कमळ मिळालं. आणि ज्या पद्धतीनं आपले नागपूरचे गडकरी साहेब निवडून येणार आहे, तशाच पद्धतीनं आम्ही अमरावतीमधून नवनीतजी राणांना निवडून आणू, हे आम्ही सर्व अमरावतीकर तुम्हाला ग्वाही देतो.
पण अमरावतीमध्ये एकीकडे बळवंत वानखडे पण आहे, त्यांना पण काँग्रेस त्याच्यावर पहिल्यांदा उमेदवार मिळाली आहे आणि यांना पण पहिल्यांदा उमेदवार आहे. काय राहील बळवंत वानखडेचं, काय राहील?
बळवंत वानखडेला तिकीट मिळाली हे बरोबर आहे तुमचं पंजाला, परंतु त्यांना ओळखलं तर पाहिजे ना. ओळख, माणसाची ओळख ही महत्वाची असते. राणा जशी आहे की जेव्हा होळी होती तेव्हा गरीबाईच्या घरी चिखलदरा धायणीमध्ये जाऊ जाऊ बसल्या. हे माणसं जेव्हा होळी होती ते आपल्या घरी पुरणाच्या पोळ्या शकत बसले. हे महत्वाचं आहे. जेवढं तुम्ही जनतेसाठी कराल तेवढी जनता तुमच्या पाठीशी राहील.
नक्कीच यांचं म्हणणं आहे का बळवंत वानखडे ज्या ज्या ठिकाणी पोहोचले नाही त्या त्या ठिकाणी नवनीत राणा पोहोचलेली आहे, म्हणून यांचा कल सुद्धा नवनीत राणा यांच्याकडे गेलेला आहे. आणि एकीकडे बळवंत वानखडे, दुसरीकडे नवनीत राणा, म्हणजे अबकी बार काय जो नारा आहे.
मोदी सरकार, अब की बार 400 पार. जय श्री राम, जय श्री राम. जो राम को लाए हैं, जो राम को लाए हैं, जय श्री राम.
आपल्यासोबत काही महिला वर्ग या ठिकाणी जुळलेले आहे आणि महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी या सभेला आलेला आहे. ताई, काय सांगा, कुठून आले?
आम्ही हिंगणघाटवरून आलेलो.
हिंगणघाट. काय म्हणते, एकीकडे हिंगणघाटमध्ये अमर काळे, दुसरीकडे रामदास तडस, काय सांगा?
अब की बार मोदी सरकार, बस तेच आहे आपलं.
सरकार. आपण काय सांगणार?
अब की बार मोदी सरकार.
अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार.
नक्कीच
आएंगे तो मोदी जी आएंगे तो मोदी जी.
या ठिकाणी
तड़क तू आगे बढ़ो. हाँ, रामदास जी तड़क जी तुम आगे बढ़ो.
नक्कीच या ठिकाणी आज नरेंद्र मोदीजी यांची एक भव्य दिवस स्वरूपात सभा होती आणि या सभेमध्ये अनेक लाखोच्या वर नागरिक दाखल सुद्धा झाले आणि सभा संपलेली आहे. आपण बघू शकतो सभा संपून आता संपूर्ण सभा संपलेली आहे आणि या ठिकाणी लाखोच्या वर जनसागर उलटलेला होता आणि उलटलेला असताना आज या ठिकाणी बहुतांश असे हे आलेले आहे आणि या ठिकाणी बघता जास्तीत जास्त या सभेमध्ये मोदीच्या सभेसाठी भरपूर असे संपूर्ण वर्धा लोकसभा आणि अमरावती लोकसभा या ठिकाणाहून सुद्धा दाखल झालेले आहे आणि काही नागरिक आपल्यासोबत जुळलेले आहे. काय सांगाल?
मोदी एकदम बेस्ट प्रधानमंत्री आहे. याच्यासारखा प्रधानमंत्री कोणी जगात भेटणार बी नाही.
काय सांगाल ताई?
मोदीजी.
मोदीजी.
तिसरी बार येणार आहे. जय श्रीराम. हा? अमरावती जिल्हा, नवनीत राणा.
आपण काय सांगाल?
नवनीत राणा.
नवनीत राणा. नक्कीच नक्कीच. आपण काय सांगाल?
नवनीत राणा.
आपण काय सांगाल? कुठून आले? आपण कुठून आले? नवनीत राणांचा कल भरपूर ठिकाणी गेलेला आहे आणि बघता ही नरेंद्र मोदी सभा होती. सभा असताना या ठिकाणी मोदी मोदीचे नारे सुद्धा लागत आहे आणि नक्कीच अबकी बार 400 पार हा जो आकडा आहे हा पार होणार का नाही होणार आता आपल्याला 26 तारखेनंतर दिसणार आहे.
आम्ही काय म्हणतो, आम्ही लेगावचे
हा.
आम्ही जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते बळवंत वानखडे त्यांच्या गावचे आहोत. त्यांच्या गावात एक रुपयाचा सुद्धा विकास नाही आहे. आज रोजी त्यांच्या गावामध्ये जाऊन पहा की एक रुपयाचाही त्यांचा स्वतःचा विकास नाही आहे. ते ग्रामपंचायत ते आमदार या पदापर्यंत गेले, पण आयत्या आयत्या पीठावर रेगोट्या ओढल्यासारखे आहे. त्यांनी जिल्हा परिषद लढवली, त्यांचा विकास नाही. जिल्हा परिषद सभापती झाले, त्यांचा त्यातही विकास नाही. आज रोजी आम्ही पस्तावलेले आहोत. 4 वर्षात एक रुपयाचा सुद्धा विकास नाही. माझं गाव लेगाव आहे. जे काँग्रेसचे आमदार आहेत, त्या जे काँग्रेसचे अमरावती जिल्ह्याचे लोकसभेचे आमदार, लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यांच्या गावचा मी आहे. तर माझ्या गावामध्ये जे त्यांचं स्वतःचं गाव ते सुधरू शकत नाहीत, एक रुपया निधी टाकू शकत नाहीत, ते जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करायला लागतात.
आमच्या अमरावती जिल्ह्यातील मतदारांनी ठरवलेलं आहे की नवनीत ताईंचा जो विकास मुद्दा आहे तो अग्रेसर आहे. आमच्या लेगामध्ये सुद्धा नवनीत ताईंचे 11.5 कोटी रुपयाचे आजच्या तारखेला विकास चालू आहे. 2 पूल आहेत.
नक्कीच या ठिकाणी नवनीतताई राणा यांनी भरपूर असा विकास केलेला आहे आणि अनेक कोटी रुपयाचे कामं सुद्धा आणलेले आहे असे येथील मतदारांचे मत आहे.
नवनीत ताई तुम आगे बढ़ो, अब की बार, अब की बार.
जय श्रीराम. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये असं भरपूर हे जल्लोष आहे आणि कार्यकर्ते जल्लोष मध्ये म्हणताय अपनी बार 400 पार या जो नारा आहे त्या नाऱ्याला एक महत्वपूर्ण आणि या ठिकाणी संपूर्णपणे मोदी मोदी हे नारे संपूर्ण या ठिकाणी जल्लोष सुद्धा होत आहे. तर त्यामुळे जल्लोष होत असताना आपल्यासोबत पुन्हा काही नागरिक आहे आणि आता सभा संपलेली आहे. सभा संपली आहे. या सभेला नागरिक हळूहळू आता परत जातात. काय सांगा ना आप्पाजी, कुठून आले?
मोदी सरकार.
कुठून आले?
कोपरवरून.
कुठून? वर्धा जिल्हा का अमरावती जिल्हा?
वर्धा जिल्हा.
काय म्हणते तडस साहेबाची हवा?
बरी आहे, चांगली आहे.
पण अमर काळे पण आले नाही यावर्षी.
हा,
अमर काळे पण आले ना ते फाईटला.
तरी येऊ शकत नाही. हे तुतारी कुठं, याच्यात नाही तर त्याच्यात, त्याच्यात नाही तर याच्यात, हे तुतारी नाही आज.
हा, हो काय? हो काय? आप्पाजीचा कल सुद्धा आहे, आप्पाजीचा कल सुद्धा आहे, इथं सुद्धा लागलेला आहे. कोण कोण आहे? आता नक्कीच. हा, क्या कहाँ से आए आप?
बोलो. आपण ये मोझरी से आहे, अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्हा. काय म्हणतो नवनीत राणाची हवा?
नवनीत राणा की हवा एक नंबर है.
एक नंबर आहे.
हा.
कसं राहील वातावरण? एकीकडे बळवंत वानखडे, दुसरीकडे नवनीत राणा, तिसरीकडे दिलीप, काय सांगाल?
आम्ही एकच सांगणार, नवनीत राणा, नवनीत राणा आगे बढ़ो.
या ठिकाणी कार्यकर्त्याचा जल्लोष सुद्धा सुरू आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी बीजेपीचा असा हा झेंडा लावलेला आहे आणि पूर्णपणे या ठिकाणी जल्लोष सुद्धा सुरू आहे. तर आपल्यासोबत काही नागरिक आहे. तर दादा, कुठून आले आपण?
नमस्कार, मी अमरावतीवरून आलो. भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्ह्याचा महामंत्री, किसान मोर्चा आघाडीचा. आणि जी सभा आहे अतिशय जय्यत झालेली आहे आणि अमरावती शहराच्या कानाकोपऱ्यातून आणि नागपूर वर्धा जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून तमाम पदाधिकारी, भाजपाचे कार्यकर्ते आणि ज्यांचं भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदीजी यांनी चिकार काम केलेलं आहे, घराघरात ज्या योजना पोचलेल्या आहे, या तमाम पदाधिकारी इथे पोचलेले आहे. जनता पार्टीचे पदाधिकारी तर पोचलेलेच आहे, तर स्वयंप्रेरणेने तळागाळातला गोरगरीब वर्ग स्वतःचा पैसा खर्च करून या सभेला पोचलेला आहे. आणि
आणि एकीकडे बळवंत वानखडे आहे, दुसरीकडे दिलीप बुब, काय सांगाल?
हा, एकीकडे बळवंत वानखडे आहे, दिनेश बुब आहे, यांचा पट्टा गोल होणार आहे. मी एवढंच सांगतो, 100% पट्टा गोल होणार आहे. आणि आमच्या नवनीत भाभीजी जे आहे, नवनीत रवी राणा आहे, आर की पार करणार आहे. जसं नरेंद्र मोदीचं 400 पारचं स्वप्न आहे, खासदार निवडून तर येणारच आहे, पण आमच्या अमरावती शहराच्या आर की पार करणार आहे. कारण त्यांचं जे नेतृत्व आहे, जे नवनीत रवी राणाचं जे नेतृत्व आहे मॅडमचं, त्यांनी प्रत्येक घराघराचं काम केलेलं आहे.
पण आज चंद्रपूरला एक निवडणूक झाली आहे, एकाकडे धानोरकर आहे, धानोरकरच्या लिस्टसमोर कॅन्सलिंगचा एक शिक्का मारला होता असं, आणि तिथं मतदारांनी, काँग्रेस मतदारांनी म्हणजे आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
हा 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 हा
काय राहील तुमचं मत, तुम्हाला माहित आहे का ही बातमी?
हा, मला हे बातमी माहीत आहे, पण काँग्रेसवाल्यांचा पट्टा गोल होणार आहे, डामाडोल होणार आहे. त्यासाठी ते अकराळ विक्राळ हे क्रांती करत आहे. आमचा जो अजेंडा आहे, नरेंद्र मोदीजी यांच्या आदेशानुसार आम्हाला संयम ठेवायला सांगितलेला आहे आणि जो संयम आहे आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या जेव्हा नरेंद्र मोदीजी 2014 पासून आले, जे लोकांचं घराघरामध्ये कार्य पोहोचलेलं आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता किंवा गोरगरीब जनतेपर्यंत जे काम पोहोचलेलं आहे, त्या कामाचा संयम माननीय नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री यांनी सर्वांना सूचना दिल्या, तुम्ही कोणत्याही प्रकारची गडबड करायचं नाही आणि हे काँग्रेस जे आहे यांचा डामाडोल पट्टागोल होणार आहे. आणि आज आता जे नरेंद्र मोदीची सभा झालेली आहे याच्यावरून तुम्हाला कळलं असेल, ज्या चॅनलवाल्यांना सुद्धा कळलं असेल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. दादा आपण काय सांगा?
तो जो काँग्रेसचा अजेंडा आहे, जर मी लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही तर कन्फ्यूज कसं करता येईल, असे एक ना एक अजून दर दिवसाला तुम्हाला काही ना काही न्यूज येत राहतील की जे तुम्हाला पब्लिकला कन्फ्यूज करतील.
नक्कीच नक्की. दादा आपण काय सांगाल?
सर, आता लोकलबद्दल पुष्कळ बोलले, मी तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. याच्यात ही निवडणूक गल्लीगुल्लीची नाही आहे, लोकसभेची आहे. याच्यात देशाचा नेता बनतो आणि जो देशाचा पंतप्रधान होईल त्याच्यात आता जितकी गव्हर्नमेंट स्टेबल राहील तर जगामध्ये आपली इमेज तेवढी चांगली होईल, जे होणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं आज तरी भारतात मोदीशिवाय तेवढा प्रबळ नेता एकही नाही. जर देश मजबूत होईल तर सगळ्याच देशाचं भलं होईल आणि त्या दृष्टीनं भाजपचं स्पष्ट बहुमत येणं आणि मोदी पंतप्रधान होणं देशासाठी खूप आवश्यक आहे.
नक्कीच देशासाठी नरेंद्र मोदी पंतप्रधान होणं खूप आवश्यक आहे असं सुद्धा यांच्या बोलण्यातून यांनी व्यक्त केलेले आहे. त्यामुळे आपण
वर्धा मतदारसंघामधून पंजा गायब झाला आहे सर.
काय म्हटलं?
वर्धा मतदारसंघामधून पंजा हा गायब झाला आहे. आता फक्त वाजणार काहीच नाही. आता फक्त अबकी बार 400 पारही होणार आहे. अहमदाबाद तळस मागच्यापेक्षा जास्त हायेस्ट वोटिंग निवडून येतील आणि ते हॅट्रिक मारतील.
नाही नाही, मला सांगा, वाजते तुतारी कमल फुलते, तुम्ही वाजणार शब्द म्हटला, काय सांगा?
नाही नाही, या वक्ती कमल फुलणारच आहे. कमल पूर्ण आमचा वर्धा मतदारसंघ.
नाही, तुम्ही वाजणार म्हटलं ना म्हणून म्हटलं.
नाही नाही, तुतारी वाजणारच नाही, तुतारी वाजणारच नाही. या वर्धा मतदारसंघामधून पंजा गायबच झाला आहे आणि आता या वक्ती तुतारी गायब होणार आहे.
आणि जेवढे मतदारसंघ आहे महाराष्ट्राभर, जेवढे भारतभर जेवढे मतदारसंघ आहे तिथं कमल फुलणार आहे, कमल फुलणार आहे.
विरोधी पक्षाजवळ पंतप्रधानासाठी नेताच नाहीये. राहुल गांधी एका पप्पूला पीएम करताय.
आणि येगरे साहेबांनी जे सांगितलं आहे एका पप्पूला प्राईम मिनिस्टर करत आहे, हे भारतीय जनता पार्टीच नाही तर तमाम जय तमाम तमाम लोकांना पसंत नाही आहे.
पप्पू पीएम.
काही जुळलेले आहे. हा.
नमस्कार.
कुठून आले आपण?
मी अमरावतीवरून आलो आहे.
काय म्हणते?
आता यावेळी जे आहे ते कमलच फुलणार आहेत. देशामध्ये फक्त कमल फुलणार आहेत. कसं आहे, आता तुम्ही तुतारी बोलताय, तिथं शिट्टी वाजती आहे, ते शिट्टी आणि तुतारी वाजत राहील आणि ते कमल फुलत राहील.
या ठिकाणी
विपक्ष जो है भैया, एक मिनट, विपक्ष जो है एक मुद्दा बड़ा उठा रहा है कि युवाओं को रोजगार नहीं है, युवा को रोजगार नहीं है भैया, लेकिन युवक इतने बेवकूफ़ भी नहीं है कि जिनके पास में संगठन ही नहीं उनको वो मत देंगे, है ना। तो आज का युवा भी वो चीज़ समझता है कि जो नेतृत्व व्यक्ति जिसका व्यक्ति मतलब नेतृत्वदारी है उसी को मत देगा। तो ये जो धारणा है वो लोग फैला रहे हैं, ये गलत है। युवाओं को वो ये ना करे।
कौन सी गलत धारणा है?
यही फैला रहे ना कि युवा को रोजगार नहीं मिला है ना, ऐसा है ना वैसा, ये सारी चीज़ें जो भी बातें वो कर रहे हैं ये गलत है।
करून राहिले अशी गोष्टी त्यात काही दम नाही आहे.
हाँ है ना, ये गलत है, ये गलत है। युवा
नाही, पण विचार जर केला तर रोजगार जो समजा 50 ते 60 वर्षापूर्वी ज्या जागा निघत होत्या गव्हर्नमेंटच्या, त्या भरपूर निघत होत्या, पण येत्या 10 ते 15 वर्षामध्ये गव्हर्नमेंटच्या जागा फार अशा कमी झालेल्या निघते, पण काय सांगाल?
सर जी, गवर्नमेंट की जगह जितनी भी निकल रही है या निकलने वाली है, है ना, उसके ऊपर वो सारी गवर्नमेंट अभी विचार कर रही है और उसके ऊपर प्रोसेस में लगी हुई है।
म्हणजे 15 वर्ष हे विचारच करणार का? प्रत्येकाचं सर्टिफिकेट जसं तसं फाईलला लागलेलं आहे, काय सांगाल?
सर जी, सर्टिफिकेट फाइल को नहीं लगा है। आप क्या बोलते हैं, आपके हिसाब से क्या हुआ? आप खुद मीडिया वाले हो, आप मुझको बताइए कि कितनी रोजगार निर्मित हुई है। चलो बताइए, आप खुद मीडिया वाले हो, आप बताइए ना।
एक मिनिट, जैसे सुनो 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 सुनो, मैं क्या बोल रहा, हाँ
आप पूछ रहे हो, आप पूछ रहे हो, आप ये नहीं पूछ रहे हो, आप ये तो पूछिए, आप जनता को ये भी बताइए।
सुनो ना, मैं क्या बोल रहा, मेरी बात सुनते।
आप जनता से
जैसे रोजगार के बारे में आपने बोला, जैसे रोजगार के बारे में मैंने नहीं बोला, आपने स्टार्ट की, बराबर है?
जी, बिल्कुल ना, बिल्कुल सही बात है।
हाँ, तो मैं यही बोल रहा,
विपक्ष जो बोल रहा है, विपक्ष जो बोल रहा है, मुद्दा मेरा बोलने का एक ही था। विपक्ष जो बात कर रहा है कि युवा को जो बहका रहा है कि रोजगार नहीं है, रोजगार नहीं है, तो इसके ऊपर एक पॉइंट ये भी होता है भैया कि युवा पागल नहीं है, है ना, उसको समझता है कि नेतृत्व क्या है।
सही बात है,
नेतृत्व को देख के, और ये जो धारणाएं जो फैला रहा है ना कि युवा को रोजगार नहीं है, युवा को रोजगार नहीं है, आज का युवा प्रबल है, आज का खुद हाँ कर सकता है।
खुद पे कुछ कर सकता है।
इसके ये जो माइंडसेट जो है युवाओं का बहकाइए मत।
चलो ठीक आहे. आजचा युवा वर्ग हे हुशार वर्ग आहे आणि स्वतःच्या भरोश्यावर सुद्धा जगू शकते असं यांचं बोलणं. आपल्यासोबत तिवसा 39चे रविराज भाऊ देशमुख आहे. भाऊ, आज या ठिकाणी भव्यदिव्य सभा झाली, काय संदेश द्याल जनतेला, काय आवाहन करणार?
हम तुम्हारे साथ है रविराज भाऊ, जय
विश्वाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी हे विश्वात म्हणजे देशातच नाही तर जगात किती पॉप्युलर आहे आपल्याला आता दिसूनच येत आहे. मोदीजींनी सर्वसामान्य लोकांसाठी ज्या ज्या योजना राबवल्या त्याच्यात ह्या महाजनसमुदायात रूपांतरण झालेलं आहे. शेवटच्या माणसापर्यंत सरकारची योजना पोचवली पाहिजे, शेवटच्या माणसाला सरळ हाताने मदत झालेली पाहिजे आणि शेवटचा माणूस गोरगरीब जनता ही त्या दारिद्र्यरेषेच्या बाहेर आली पाहिजे. या खऱ्या अर्थानं मोदीजींनी जे काम केलेलं आहे त्याच्याच यांनी ह्या जनसमुदाय इथे उमटलेला आहे आणि मोदीजींच्यावर भारतातलीच नाही तर जगातली सर्व जनता मोदीजींच्या सोबत आहे.
पण रवी भाऊ, मला एक सांगा, एकीकडे बळवंत वानखडे सुद्धा आहे आणि दुसरीकडे नवनीत राणा सुद्धा आहे आणि बळवंत वानखडे प्रथमच काँग्रेसवर चिन्ह काँग्रेसच्या सीटावरती लढत आहे अमरावतीमध्ये आणि दुसरीकडे कमळावर नवनीत राणा ताई लढत आहे. काय राहील लढत, कसं वाटेल चिन्ह, चित्र कसं वाटेल?
हे पहा, जगातल्या सर्वात महाविद्वान नेता समजला तर ते माननीय नरेंद्रजी मोदी आणि माननीय नरेंद्रजी मोदींनी अमरावतीत नंबर 1वर सौ नवनीत रवी राणा यांची निवड केलेली आहे. म्हणजे ती निवड मोदीजींनी निवड केलेली आहे आणि जनतेसाठी खऱ्या अर्थाने ती मेरिटच्या बेसिसवरून झालेली आहे आणि त्यांनी त्याच अनुषंगाने जनतासुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि विक्रमी मताने नवनीत राणा निवडून येणार आहे. मागच्या विक्रमाच्या म्हणजे निवडून आलं तर त्याच्या कितीतरी पटीने त्या पुढं निवडून येणार आहे आणि जिकडे तिकडे नवनीत भाभींची क्रेज तयार झालेली आहे, कारण मोदीजी आणि नवनीत भाभी हा एकत्र समीकरण निर्माण झालेलं आहे.
नक्कीच तिवसा 39 मधून भावी विधानसभा क्षेत्रासाठी उमेदवार म्हणून आपल्यासोबत बोललेले आहे आणि यांना येणाऱ्या विधानसभा क्षेत्रामध्ये नक्कीच काय सांगाल विधानसभा, जसं आता लोकसभा विधानसभाबद्दल?
विशेष नाही, मोदीजींचा आदर्श ठेवून पुढच्या विधानसभा क्षेत्रातसुद्धा चांगले उमेदवार निवडून येणार आणि खऱ्या अर्थानं आतापर्यंत जो राहिलेला विकास आहे तो पूर्ण होणार.
नक्कीच तिवसा विधानसभासाठी सुद्धा मी तत्पर आहे म्हणजे यांच्या शब्दातून सुद्धा व्यक्त झालेले आहे. तर बघत राहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीवर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.inवर भेट द्या. धन्यवाद.